पार्ट्स ऑफ स्पीचचा चौथा प्रकार तो म्हणजे व्हर्ब म्हणजेच क्रियापद. ज्या शब्दातून वाक्यातील कृती व्यक्त होते किंवा जे शब्द वाक्यातील स्थिती व्यक्त करतात अशा शब्दांना क्रियापद म्हणजेच व्हर्ब असे म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याकरिता क्रियापद म्हणजेच व्हर्ब आवश्यक असते. क्रियापदाशिवाय ते वाक्य पूर्णच होऊ शकत नाही. तसेच ते आपल्या भावना व विचार करण्याचे मुख्य साधन आहेत. Words that expresses an action or a state in a sentence are called verb. There are two subtypes of verbs. अशा क्रियापदांचे दोन उपप्रकार होतात. पहिलं मेन व्हर्ब्स म्हणजेच मुख्य क्रियापदे आणि दुसरे हेल्पिंग व्हर्ब्स, त्यालाच ऑक्झिलरी व्हर्ब्स असेही म्हणतात, म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदे. मग आता आपण मेन व्हर्ब म्हणजेच मुख्य क्रियापदांची माहिती पाहू. मेन व्हर्ब, मुख्य क्रियापदे. ज्या क्रियावाचक शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्यास मुख्य क्रियापद म्हणजेच मेन व्हर्ब असे म्हणतात. त्याचे इंग्लिशमध्ये डेफिनेशन पाहूयात. The word which completes the meaning of the sentence is called verb. त्याचे काही उदाहरण पाहूयात. Examples: look, clean, ask, laugh, work, call, jump, try, stop, clap, read, write, open, close, find, learn, sing, walk, help, start, cut, put, go, come, give, fly, eat, do, drink, sit, see, dig, win, think, swim, make, keep, send, burn, sell, hunt, hold, kill, know, laugh, live आणि प्ले इत्यादी असे. या व्यतिरिक्त आणखीन असे भरपूर असे क्रियापद आहेत की जे मेन व्हर्ब म्हणून वाक्यात वापरली जातात. यानंतर यापैकी काही क्रियापदांचा वाक्यामध्ये कसा उपयोग केला जातो ते आपण पाहूयात, म्हणजेच यांचे वाक्यात उपयोग केलेली क्रियापदे पाहूयात. Example number 1, Omkar made a kite. या वाक्यामध्ये मेड हा मुख्य क्रियापद आहे. Number 2, Anushka wrote a letter. या वाक्यात रोट हा जो राईटचा पास्ट टेन्स आहे, रोट हा मुख्य क्रियापद म्हणून वापरला गेला आहे. 3, Aditi finished her homework. या वाक्यात फिनिश्ड हा फिनिश या क्रियापदाचा पास्ट टेन्स आहे आणि हा सुद्धा क्रियापद म्हणून इथं वापरला गेला आहे. 4, Students read the story book. या वाक्यात रीड हे मेन व्हर्ब आहे.
Five, I live in Solapur या वाक्यात लिव्ह हे main verb आहे. Six, people use umbrella in rain या वाक्यात यूज हा शब्द main verb म्हणून या ठिकाणी वापरला आहे. Seven, boys swim in the river या वाक्यात स्विम हा main verb आहे. Number 8, Radha sings a sweet song या वाक्यात सिंग्स हा वर्ब आहे. 9, Ram and Shyam play cricket या वाक्यात प्ले हा शब्द क्रियापद म्हणून इथं वापरलेला आहे. 10, my father works in the factory या वाक्यात वर्क्स हा main verb आहे. यानंतर याच क्रियापदांचा दुसरा भाग हेल्पिंग वर्ब्स म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदे. मुख्य क्रियापदांना मदत किंवा सहाय्य करणाऱ्या क्रियापदांना हेल्पिंग वर्ब म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदे असे म्हणतात. याचे इंग्लिशमध्ये डेफिनेशन पाहूयात. The verbs which helps main verbs are called auxiliary verbs. It means helping verbs. Examples: am, is, are, was, were, have, has, had, do, does, did, shall, should, will, would, can, could, may, might, must, ought to, need, dare, etcetera. ही सर्व सहाय्यकारी क्रियापदे मुख्य क्रियापदाला मदत करतात, म्हणून अशा क्रियापदांना ऑक्झिलरी वर्ब्स किंवा हेल्पिंग व्हर्ब असेही म्हणतात. आता या सहाय्यकारी क्रियापदांचा वाक्यात उपयोग कसा केला आहे ते पाहूयात. Example 1, Ram is reading book या वाक्यात इज हा सहाय्यकारी क्रियापद रीडिंग या मुख्य क्रियापदाला सहाय्य करतो, म्हणून हा इज हा हेल्पिंग वर्ब म्हणून इथं वापरला आहे. We are playing on the ground इथं आर हा सहाय्यकारी क्रियापद प्लेईंग या क्रियापदाला मदत करतोय. Third, some people are boarding the train या वाक्यामध्ये बोर्डिंग या क्रियापदाला आर हा सहाय्यकारी क्रियापद सहाय्य करतोय. Four, it is raining heavily या वाक्यामध्ये रेनिंग या शब्दाला इज हा सहाय्यकारी क्रियापद वापरला आहे. He will come tomorrow early morning या वाक्यामध्ये कम या मुख्य क्रियापदा अगोदर विल हा सहाय्यकारी क्रियापद वापरला आहे. I will help you in solving sums या वाक्यात हेल्प या मेन व्हर्बच्या बिफोर will हा सहाय्यकारी क्रियापद आलेला आहे. You can clean the ground if you need या वाक्यामध्ये क्लीन या मेन व्हर्बच्या अगोदर कॅन हा सहाय्यकारी क्रियापद वापरला आहे. They were running a long race या वाक्यामध्ये रनिंग या मुख्य क्रियापदा अगोदर वेअर हा सहाय्यकारी क्रियापद आहे. I am reading a novel Bhagavad Gita या वाक्यात रीडिंग या मुख्य क्रियापदाच्या पूर्वी एम हा सहाय्यकारी क्रियापद वापरलेला आहे. त्यानंतर शेवटचे दहावे वाक्य, she is doing her homework या वाक्यामध्ये डुईंग या मुख्य क्रियापदाच्या पूर्वी इज हा सहाय्यकारी क्रियापद वापरलेला आहे, म्हणून या सर्व वाक्यातील मुख्य क्रियापदाच्या पूर्वी सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करण्यात आलेला आहे.